बस बसला एवढे बसला का?
अमोल पाटील.
बाहेर गेलं तिला माहिती आहे.
इकडे जरा असं निघू द्या फोटो, निघते असं
फोटो
फोटो.
आज भादा मंडळाकरिता आपण छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरासाठी आमच्या महसूल विभागाचे सर्व मंडळाधिकारी, तलाठी, आपल्या आरोग्य विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी, पशुवैद्यकीय अधिकारी कर्मचारी त्यांची, CDPO साहेब, CDPO madam त्यांचे कर्मचारी, तसेच आता माहिती सेवा केंद्राचे पण येतील. आलेत का माहिती सेवा केंद्र? तर आत्ताच आपले या ठिकाणचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व नागरिक. महाराजस्व अभियानाचा एकच उद्देश असतो. शासन आपल्याला हे सर्वांनी अनुभवलं आहे. हे शासन प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचून शासनाच्या सर्व योजना त्यांनी समजून सांगितलेल्या आहेत. महाराजस्व अभियान हे समाधान शिबिर सुद्धा त्याचाच एक भाग आहे. याच्यामध्ये शासनाच्या विविध योजनांचा तुम्हाला पहिल्यांदा माहिती दिली जाईल. माहिती दिल्यानंतर, कारण बऱ्याच लोकांना माहीत नसतं की शासनाच्या नक्की योजना कोणत्या आहेत आणि कोणत्या योजनेचा आपल्याला लाभ घ्यायचा आहे. तर उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर CDPO यांच्या अनेक योजना आहेत. काही एकल पालकत्वाची एक योजना आहे, ती बऱ्याच लोकांना माहीत नसते. म्हणजे समजा आई नसेल, वडील नसेल आणि तो अज्ञान असेल तर त्याला स्कॉलरशिप मिळू शकते, बरोबर? अशी योजना आहे.
बालसंगोपन शिष्यवृत्ती त्याला मिळू शकते. बऱ्याच लोकांना माहीत नसतं. तर अशा योजना जर लोकांना माहीत झाल्या तर त्याचा लाभ हा जे आपले पात्र लाभार्थी आहेत त्यांना मिळू शकतो. आपला या महाराष्ट्र अभियानाचा एकच उद्देश आहे. महसूल विभागाची जर गोष्ट करायची म्हटलं तर महसूल विभागामार्फत जे जे विविध प्रकारचे दाखले दिले जातात ते दाखले सुद्धा आपल्याला या ठिकाणी तुम्ही त्याचं ॲप्लिकेशन करायचं एक दिवसामध्ये, आज नाही उद्या तरी तुम्हाला ते दाखले मिळून जातील. आमचे तलाठी असतील तुम्हाला 7, 12 आणि 8 याच ठिकाणी देतील. तर बऱ्याच ठिकाणी महिला भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. सगळ्या लाडक्या बहिणी आहेत का पेन्शन मिळते? लाडक्या बहिणी आहेत का सगळ्या? लाडक्या बहिणीचं कोणा कोणाला मिळतंय?
मग तुम्ही
हा, सगळ्यांना 65 वर्षाच्या पुढचं मिळतंय.
हे 60 वर्ष.
60 वर्षात लाभार्थी बी आहेत साहेब, 60.
हा, तर त्यांचा लाभार्थ्यांचा एक प्रश्न आहे, मला माहिती आहे त्यांचा प्रश्न काय ते. त्यांना त्यांच्या अकाउंटमध्ये त्यांचा पगार मिळत नाही, बरोबर आहे? किती जणांना मिळाला नाही आतापर्यंत?
ज्यांना मिळालं नाही
मिळालं नाही असेल म्हणजे तुमचं 4-5 महिन्यापूर्वी चालू होतं पण आता मिळालं नाही, बरोबर आहे?
मिळालं नाही ती. मिळालं नाही, हा.
तर या ठिकाणी आमचे संजय गांधी विभागाचे पण कर्मचारी आलेले आहेत, ते तपासून घेतील. आणि याच्यामध्ये कसं आहे, मी पूर्वी जनधनचं एक अकाउंट काढलं होतं,
आपण
आता माझं आहे.
त्या ठिकाणी कदाचित ते जमा झालं असेल. लोक आलेत का? लोक या पुढे. तर आमचे संजय गांधी विभागाचे पण कर्मचारी आलेले आहेत, ते तपासून बघतील. आपण फक्त आधार कार्ड त्यांना दाखवायचंय, आधार कार्ड आणि अकाउंट नंबर तुम्हाला आता लगेच दाखवायचं ना.
आता दाखवायचं का? बरं.
हे आपलं दिवसभर कार्यक्रम आपला चालू राहणार आहे.
विचारलं तुमचं समजा आम्हाला विचारलं.
10-15 गाव आहेत, त्या गावातील नागरिकांसाठी आपण केलेलं आहे.
म्हणून
आमचे जे तलाठी आहेत त्यांनी प्रत्येक गावामध्ये लोकांना सांगितलेलं आहे की तुम्ही इथे येऊन म्हणजे प्रत्येक वेळेस तहसील कार्यालयात जाण्याची आवश्यकता पडू नये, या ठिकाणी सगळे तपासून घ्या. ज्यांचे पगार पडले नाहीत त्यांनी तपासून घ्या आपला पगार नेमका कोणत्या अकाउंटमध्ये पडलाय, किंवा जर आपला पगार झाला नसेल तर पगार कोणत्या कारणामुळे झाला नाही, तर त्याची त्रुटीची पूर्तता पण आपल्याला करता येते. काही लोकांना आता पीएम किसानचा लाभ मिळत नाही. मिळतो का सगळ्यांना लाभ पीएम किसानचा? जे शेतकरी आहेत त्यांचा पीएम किसानचा लाभ असतो, म्हणजे त्यांना महिन्याला 500 रुपये मिळतात, बरोबर आहे का? म्हणजे वर्षाचे 6,000 रुपये मिळतात. तर ज्यांचे अगोदर पीएम किसानचे पगारच म्हणतो आपण, पगार चालू असेल आणि आता बंद झाले असेल तर त्यांनाही पाहता येते की आपली पगार कशामुळे बंद झालेली आहे. त्याच्यानंतर ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी केली का सगळ्यांनी फार्मर आयडीची?
केले केले.
सगळ्यांना माहिती आहे ॲग्रीस्टॅकमध्ये जर फार्मर आयडी आपल्याला प्राप्त करून घेतला नाही तर आपल्याला 1 जुलैपासून जो आपला खरीप पीक विमाची योजना चालू होती त्या योजनेमध्ये आपल्याला भाग घेता येणार नाही. ते की सगळ्यांनी फार्मर आयडी काढून घ्यावा. ज्यांच्या नावावर शेती आहे, म्हणजे सामायिक जरी शेती असली, सामायिकमध्ये समजा 4-5 जण जरी असतील तर प्रत्येकाचा फार्मर आयडी निघू शकतो. फार्मर आयडी असेल तरच कृषी विभागाच्या अनेक योजनांचा आपल्याला लाभ घेता येतो. करण्यासाठी गेले असतील दिवसभर आमचे लोक इथे थांबतील.
सर शांती ओके.
हा, दिवसभर लोक या ठिकाणी थांबतील. या ठिकाणी तुमच्या प्रत्येक शंकेचं निरसन केलं जाईल. आता आरोग्य विभागाचे लोक याच्यासाठी आलेले आहेत.
हा ओके मी ओके मी.
त्यावेळेस आमच्या तहसीलमध्ये अशीच आम्ही तपासणी ठेवली होती. प्राथमिक तपासणी करताना सुद्धा आपल्याला अनेक रोग आहेत ते आपल्याला कळत नसतं, आपण त्या अंगावर काढतो आणि डॉक्टरकडे जायचं घाबरतो. अशा वेळेस माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही प्राथमिक तपासणी करून घ्या. ज्या प्राथमिक तपासणी असतील त्या करून घ्या, जेणेकरून आपल्याला जे आपले छुपे रोग असतात, काही लोकांना बीपी असतं कळतच नाही, काही लोकांना डायबिटीज असतं ते लक्षातच येत नाही. मग अशा वेळेस डॉक्टरांनी सांगितलं की आपल्याला लक्षात येतं की आपल्याला असे असे रोग आहेत, तुम्ही त्या औषध उपचार चालू केला की आपल्याला बरं वाटायला लागतं. म्हणजे प्राथमिक स्वरूपातले रोग हे आपल्याला समजून येतात. त्याच्यामुळे वैद्यकीय तपासणी पण बऱ्याच लोकांनी करून घ्या. आपले पशुवैद्यकीय डॉक्टर पण आलेले आहेत. जर आपले जे जनावर असतील त्या जनावरची नोंदणी सुद्धा करून घेऊ शकता. पशुवैद्यकीय तर आपल्या प्रत्येक जनावराला टॅग लागला पाहिजे. ते असेल तर समजा जनावर जर चुकून म्हणजे दुर्दैवानं जर वीज पडून मयत झालं, त्याचा PM केला आणि त्याचा टॅग नसेल तर आपल्याला त्याचा लाभ घेता येत नाही. अनेक लाभ आपल्याला घेता येतात. नैसर्गिक आपत्तीमध्ये पाऊस जर जास्त पडला, आपल्या पिकाचं नुकसान झालं, पंचनामा करून आपल्याला लाभ घेता येतो. म्हणजे जे लाभ असतात ते लाभ देण्यासाठी शासकीय योजनेमध्ये कुठेतरी आपल्याला रजिस्ट्रेशन करणं आणि शासनाच्या नियमाप्रमाणे राहणं आवश्यक असतं. आता जनावर जर वीज पडून गेलं आणि तुम्ही नोंदणीच केली नसेल तर ते पैसे मिळतील का तुम्हाला? नाहीत मिळणार. परत तुम्ही तक्रार करता की शासन आपल्याला मदत करत नाही. त्यामुळे शासनाची भूमिका ही शेतकऱ्यांना मदत करण्याची आहे, परंतु शेतकऱ्यांनी सुद्धा तेवढं सहकार्य करणं आवश्यक असतं. शासनासाठी जे आपले जे शासन निर्णय असतात, शासन निर्णयामध्ये अटी आणि शर्ती असतात, त्या अटी आणि शर्तीची पूर्तता केली तरच आपल्याला त्याचा लाभ मिळू शकतो. त्याच्यामुळं शासनाच्या प्रत्येक अटी आणि शर्ती काय असतात किंवा काय योजना आहेत याच्याबद्दल सुद्धा आपले काही उपस्थित तज्ज्ञ मंडळी ऑफिसर्स आहेत ते आपल्याला माहिती देतील. आता प्रत्येक विभागाने थोडी थोडी माहिती दिली तरी पण आपल्याला माहिती, आपण एक 10-15 मिनिटामध्ये प्रत्येक विभागाकडून माहिती घेऊ. माहिती घेतल्यानंतर तुमच्या सुद्धा लक्षात येईल की आरोग्य विभागाच्या कोणत्या योजना आहेत, महिला व बालविकास विभागाच्या कोणत्या योजना आहेत, पशुवैद्यकीच्या कोणत्या योजना आहेत, पंचायत समितीचं कोण आलंय का ग्रामसेवक वगैरे नसतील तर बोलून घ्या, म्हणजे ते सुद्धा कोणत्या योजना आहेत ते आपल्याला समजून येतात. त्या योजनेप्रमाणे मग आपल्याला सुद्धा लक्षात येतं की मी याचा लाभार्थी आहे, परंतु मी या योजनेचा लाभ घेतला नाही. गावातील तुमचे सरपंच, उपसरपंच असतील किंवा तुमचे ग्रामपंचायत सदस्य असतील, हे नेहमी प्रयत्न करत असतात की तुम्हाला वेगवेगळ्या योजनेचा लाभ द्यावा, परंतु त्यांना सुद्धा काही योजना माहीत नसतात. त्यामुळं जर एकत्रित असं एखादं शिबिर झालं आणि त्या शिबिरामध्ये जर योजनेचा लाभ मिळतात, माहिती मिळाली आणि जास्तीत जास्त लोकांना लाभ घेता आला तर ते शासनाचं यशच समजायला हरकत नाही. जर 3 महिन्यांनी आपल्याकडे शिबिर आयोजित केलं जाणार आहे, तर यावेळेस समजा छोट्या प्रमाणात केलं, पुढच्या वेळेस आपण मोठ्या प्रमाणात करू. त्यावेळेस तुम्ही प्रसिद्धी वगैरे जास्त केली आणि प्रत्येक गावातून जर जास्त लोक आली तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शिबिर आयोजित करता येते. तर आपल्या सर्वांनी आपण शासकीय योजनांचा लाभ घ्या. मी आपल्या सर्व विभाग प्रमुखांना पण सांगू इच्छितो की त्यांनी थोडक्यात एक 5 मिनिटामध्ये आपापल्या विभागामध्ये ज्या ज्या योजना असतील किंवा तुम्ही आज काय करणार आहेत याची माहिती दिली तर सर्वांना त्याचा लाभ होईल. खूप धन्यवाद.
साहेब, माझे छोटे.
आहे त्याच्यासाठी अट आहे, उत्पन्नाची अट आहे आपल्याला 1 लाखाची. परत त्याचा राशन कार्ड कसला असायला पाहिजे, पिवळा किंवा केशरी राशन कार्ड असायला पाहिजे. फक्त पहिल्या लाभासाठी कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया केलेल्याची अट नाही.
पण दुसरा लाभ ज्यावेळेस आपल्याला मुलगी दुसरी मुलगी जन्मल्यानंतर ज्यावेळेस ती मुलगी पहिलीला जाईल त्यावेळेस आपल्याला कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया केलेली पाहिजे.
आज छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान या ठिकाणी भादा मंडळामध्ये आयोजित केलेलं आहे. पण खऱ्या अर्थानं हे जे महिला या ठिकाणी उपस्थित आहेत, खऱ्या प्रकारे खऱ्या अर्थानं त्यांना खराच आधाराची गरज आहे आणि खऱ्या अर्थानं ते निराधार आहेत. मग त्यांना ज्या ज्या वेळेला अडचणी येतात त्यावेळेला त्यांनी बऱ्याच ठिकाणी धाव घेतलेली असते, पण त्यांना न्याय मिळत नसतो आणि खरी त्यांना आधाराची गरज आहे. तर अशा वेळेला अगदी जबाबदारपणे त्यांच्यासाठी एक गाव लेवलला, ग्रामपंचायत लेवलला एखादा टेबल किंवा तुमचा एखादा व्यक्ती, कर्मचारी, अधिकारी ज्यांच्याकडे पूर्ण माहिती आहे आणि त्यांची अडचण सोडवू शकेल असा एखादा कर्मचारी आमच्या ग्रामपंचायतला 15 दिवसाला किंवा 10 दिवसाला अशी काही व्यवस्था होऊ शकते का? आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून जर आम्ही त्यांच्याकडनं त्यांच्या काय अडचणी आहेत ह्या जर जाणून घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आणि त्या अगदी कमी वेळामध्ये त्यांच्या जर तुम्ही अडचणी सोडवलात तर खऱ्या अर्थानं हे शिबिर खऱ्या अर्थानं यशस्वी झालं असं मी म्हणेन.
पगार नाही. हा, 2 6 महिने पगार नाही, पहिले 4
6 महिने पगार झाले ना, अशी एक जण या मावशी. आधार कार्ड द्या.
आधार कार्ड, बँक पासबुक
सगळे नका येऊ, सगळे नका येऊ.
एक विषय आहे, जे नवीन शेतकरी आहेत त्यांच्यासाठी काय तिथं म्हणजे व्यवस्था जर झाली तर त्याच्यासाठी पण तुमचा प्रयत्न आवश्यक आहे.
पीएम किसान मध्ये नवीन शेतकऱ्याला नाही, 2021 पूर्वी जे शेतकरी होते त्यांनाच पीएम किसानचा लाभ मिळतो, बाकींना मिळत
त्याच्यासाठी काही म्हणजे नाहीच प्रोव्हिजन.
असं साहेब म्हणतो असं व्हायचं तुझं आधी का माझं आधी?
नाही. सगळ्यांचं होणार आहे.
प्रत्येकाला सांगणार प्रत्येकाचं.
आणि याच्यामध्ये फक्त काय पगारीचंच नाही, तर काही लोकांचे शेतांचे प्रॉब्लेम असतात.
ऐका ऐका साहेब काय म्हणतात ऐका.
शेतांची कोणाची वाटणी करायची असते, कोणाला शेताला रस्ता नसतो, त्याचे सुद्धा अर्ज द्या आमच्याकडे. आता तुम्ही तोंडी सांगितलं तर आमच्या लक्षात येणार नाही.
किती वाजता जायचं? एक तासात जाऊ.
इथं बाकीचं करू, इथं आपल्या आरोग्य तपासणी तर करू आणि निराधारांचं तलाठी ऑफिसमध्ये करू.
यानंतर पशुवैद्यकीय अधिकारी मॅडम या ठिकाणी.
इकडे कशाने बसायचं?
जेव्हा पगाराचे सगळे.
पगार इथे जावा तिथं, पगार इथे जावा तिथं.